नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत कापण्या. तर आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये असे वेगवेगळे तळणीचे पदार्थ बनवले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी हाताने सहज मोडली जाईल अशी खुसखुशीत कापण्या आपण इथे पाहणार आहोत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि गॅसवरती पातेलं ठेवून त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात इथे मी एक वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. तो संपूर्ण गूळ ह्या पाण्यामध्ये घालून आपल्याला व्यवस्थित असा हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर आता हे पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आता इथे आपण साहित्य पाहूया. तर एका मी इथे आमटीच्या वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. एक मोठा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. तुम्ही इथे सुंठचा वापरसुद्धा करू शकता. एक मोठा चमचा बडीशेपची पूड घेतले, त्याचबरोबर एक चमचा खसखस घेतले. आता आपण हे सर्व पीठ जे साहित्य आहे ते एकत्रित करून घेऊया. तर सुरुवातीला इथे मी हा गव्हाचा पिठाचा बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये बेसन घालून घेते. बेसन घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे वेलची पूड, बडीशेपची पूड. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी अगदी चिमूटभर एवढं मीठ घेतलंय. कोणत्याही गोडाच्या पदार्थामुळे थोडंसं मीठ हे घालावं म्हणजे त्याची चव अजूनच वाढते. दुसरीकडे गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये अगदी पाव वाटी तेल घातलंय. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता हे तिथं तेल गरम झालेलं आहे, तर आता हे संपूर्ण तेल आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया. सुरुवातीला चमच्याच्या सहाय्याने सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण तेल गरम आहे, हाताला चटका बसू शकतो. आता थोड्या वेळानंतर चमचा बाजूला ठेवून हाताने थोडंसं ह्या पिठाच्या ज्या गोळ्या आहेत ते सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे इथे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं घाल घालत आपल्याला घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे गुळाचं आणि मिक्स करून घेतलं आहे. तर इथे अजून गुळाच्या पाण्याचा मला वापर करायचा आहे. तर नंतर आता मी ते थोडंसं पुन्हा घातलेलं आहे आणि पुन्हा हे असं घट्टसर पिठाचा गोळा इथे मी मळून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी आपल्याला हवा त्या पद्धतीनेच हा पिठाचा गोळा बनला गेलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवूया. तर वीस मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी आपल्याला हवा त्या पद्धतीने हा गोळा इथे बनला गेलेला आहे.
तर याच्यातील आता थोडासा आपण ज्या पद्धतीने चपाती बनवतो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तो हातावरच थोडासा मळून घ्यायचा आहे आणि असं लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला हा गोळा असा लाटायचा आहे. तर हा लाटतेवेळी मी अजिबात इथे तेलाचा किंवा पिठाचा वापर केलेला नाही. अगदी सहज हा गोळा असा लाटला जातो. सर्व बाजूने अगदी एकसारखा असा हा गोळा लाटायचा आहे, म्हणजे आपली कापणी ही छान अशी एकसारखी बनली जाते. आता याच्यावरती थोडेसे खसखस घालून घेऊया, म्हणजे आपल्याला आत्ताच जर थोडेसे खसखस असे घातले तर ते तळताना बाजूला होत नाही, अगदी त्या कापणीला चिकटून राहतात. खसखस घातल्यानंतर पुन्हा एकदा छान अशी ही पारी लाटून घ्यायची आहे. तर एका बाजूला घातल्यानंतर मी दुसऱ्या बाजूला इथे थोडंसं खसखस लावणार आहे. तर पलटी करून दुसऱ्या बाजूलाही थोडंसं खसखस लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा या ही बाजूने थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी या पद्धतीने आपली इथे ही कापणीची जी पारी आहे ती लाटून झालेली आहे. जास्तही जाडसर नाही किंवा जास्तही पातळ नाही. आता सुरुवातीला इथे आपल्याला चौकोन बनवून घ्यायचा आहे. तर याच्या मी साईडच्या ज्या बाजू आहेत त्या कट करून घेते. बघा या पद्धतीने आपल्याला ज्या कडेच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला आपण जेव्हा कापण्या कट करतो तेव्हा ते आपल्याला सोपं जाईल. आता सर्व बाजूने इथे ह्या कट केलेल्या जे कापण्याचे काही आहेत, कडा आहेत त्या बाजूला काढून घेऊया. तुमच्याकडे जर हे असं पिझ्झा कटर नसेल तर चाकूच्या साहाय्यानेही तुम्ही ह्या कापण्या पाडू शकता. तर आता आपण ह्याच्या कापण्या काढून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दिसत आहेत या पद्धतीने आपल्याला ह्याच्या कापण्या काढून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी सुरेख अशा ह्या कापण्या इथे आपल्या बनल्या गेलेल्या आहेत. अगदी चारी बाजूने एकसारखे असे लाटल्या गेलेले आहेत. आकारही याचा सुरेख आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अर्ध्या पिठाच्या कापण्या बनवून घेतलेत. तर आपण जेव्हा कापण्या बनवतो तेव्हा इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तर आपल्याला मध्यम गरम तेल हे या कापण्या तळण्यासाठी लागणार आहे. तर छोटासा गोळा तेलामध्ये टाकून आपण चेक करूया आणि तुम्ही इथे पाहू शकता हा पिठाचा गोळा टाकल्या टाकल्या आपल्याला हा फुलून वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल परफेक्ट तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कापण्या सोडून घेऊया.
कापण्या तळतेवेळी पूर्ण वेळ गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे आणि संपूर्ण कापण्या हा तळून अशा वरती आल्यानंतरच त्या अशा परतून आपल्याला खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही ते पाहू शकता अगदी परफेक्ट अशा ह्या कापण्या इथे तळल्या गेलेल्या आहेत. याच्यापेक्षा जास्त कापण्या तळायच्या नाहीत, कारण आपण जेव्हा ह्या कापण्या बाहेर काढतो त्यानंतरही त्याची तळण्याची प्रोसेस ही चालूच असते. एक एक कापणी तळण्यापेक्षा असे तुम्ही झाऱ्यावरची एक दहा बारा कापण्या ठेवून या पद्धतीनेही तुम्ही कापण्या तेलामध्ये सोडू शकता, म्हणजे त्या अगदी पटकन तळल्या जातात, एकसारख्या तळल्या जातात. तर आता याही कापण्या आपल्याला सेम पद्धतीनेच तळून घ्यायच्या आहेत. पूर्ण वेळ आपल्याला गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे आणि आपल्याला ह्या तळण्या तळून घ्यायच्या आहेत. तर सर्व कापण्या आपल्याला या पद्धतीनेच तळून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी खुसखुशीत आणि खमंग अशा ह्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या आपल्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला subscribe आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.